नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुमचं या Inspire Marathiमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मला आशा आहे की तुम्ही खूप चांगले असाल, तुम्ही चांगला अभ्यास करत असाल. रोज तुम्ही रोज रोज सकाळी उठून तुम्ही रोज अभ्यासाला सुरुवात करत असाल. त्याच्यामुळे तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त लक्ष फोकस होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवसाल. जे मुलं अभ्यासामध्ये वीक आहे, जे मुलं अभ्यासामध्ये ज्यांना अभ्यासामध्ये टॉप करायचं आहे ते पण परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. ते कसं? तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यातले जे मनातले विचार आहेत निगेटिव्ह, ते काढून टाका. तुमच्या मनाला नेहमी पॉझिटिव्ह थॉट द्या की मी हे करू शकतो, मी हे करून दाखवणार आणि मला हे करायचं आहे आणि माझ्या आईवडिलांना मला जास्तीत जास्त मार्क मिळवून दाखवायचे आहे आणि मी एक दिवशी एका चांगल्या पोस्टवर असणार. अशी इन्फॉर्मेशन तुमच्या मनाला तुम्ही नेहमी द्यायची आणि त्याच दिशेकडे जाण्याचा प्रयत्न करायचा. आजूबाजूचं वातावरण तुम्हाला हे करेल की कशाला करतोय, हे होणार नाही, तुझ्याकडून तुला मार्क चांगले मिळणार नाही, या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त डोक्याला सांगायचं, मनाला सांगायचं की मी हे करून दाखवणार, मला जास्तीत जास्त मार्क मिळणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रोज रोज एक दिवसही स्किप न करता रोज अभ्यास करायचा आहे. रोज एकही दिवस असा वाया जाऊ द्यायचा नाही की जेणेकरून तुम्ही अभ्यास केला नाही करणार नाही. रोज 2 तास कंटिन्यू तुम्ही अभ्यासाला लागायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील आणि तुम्ही त्या विषयामध्ये, त्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवसाल. तुमच्या मनातले जे निगेटिव्ह विचार आहेत, जे निगेटिव्ह थॉट आहेत की मी हे करू शकत नाही, जे मनातलं भीती आहे ती तुम्ही पहिले काढून टाका. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. जोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोनमधून बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. तुम्ही त्या सर्कलमध्येच फिरत राहसाल. जेव्हा त्या कम्फर्ट झोनच्या सर्कलच्या बाहेर पडसाल तेव्हा तुम्हाला तुमची हे कळेल, लायकी कळेल की मी किती पाण्यात आहे आणि मी किती करू शकतो. आणि जेव्हा तुम्हाला कळेल की नाही, मी हे करू शकतो, तुम्हाला असं वाटेल की नाही, मी हे करू शकतो. मी पहिले विचार करायचो की मला हे करता येत नाही, आणि जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा तुमच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्या आत्मविश्वासाने तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवू शकाल आणि तुमचं जे कम्फर्ट झोन आहे ते त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडल्यावर तुम्हाला कळेल की मी हे करून दाखवू शकतो.
आणि जेव्हा आपण ज्या कम्फर्ट झोनमध्ये असतो ना, तेव्हा फक्त मनात भीती असते आणि जेव्हा कम्फर्ट झोनच्या बाहेर पडतो ना, तेव्हा ती भीती मरते. जेव्हा ती भीती मेली की तुम्हाला असं वाटेल की मी या जगामध्ये काहीही करू शकतो आणि मला हे मी करून दाखवू शकतो. तर जास्तीत जास्त प्रयत्न करा, जास्तीत जास्त मेहनत घ्या आणि आजूबाजूचं जे निगेटिव्ह वातावरण आहे त्याला इग्नोर करा, त्याला बाजूला हे करा सारा आणि फक्त डोक्यात पॉझिटिव्ह थॉट आणा. सकाळी उठल्यावर थोडं 5-10 मिनटं शांतपणे बसा, शांतपणे बसा आणि मेडिटेशन करा, नाहीतर जप करा आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करा. तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्ही काहीही करू शकता. कळालं? आणि जे मुलं अभ्यासामध्ये कमी वीक आहेत त्यांना जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. तुम्हीही टॉप करू शकता. आणि ज्यांना अजून जास्त मार्क मिळवायचे आहे ते पण टॉप करू शकतात. तुम्ही ह्या जगामध्ये काहीही करू शकता. कोणालाही भिहायची गरज नाही. तुमच्या मनातली जी भीती आहे ती काढून टाका. Okay, thank you friends. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांना लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ चांगले वाटत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा. Bye bye.